दैनिक पंढरीभूषण आणि साप्ताहिक दीपज्योती संचलित राज्यस्तरीय आणि सोलापूर जिल्हा पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी. चिमुकल्यांच्या पंखांना बळ दिलं की ते नक्कीच उंच आकाशात झेप घेतात. I A S, I P S, collector अशा भारतीय सेवेत आपल्या मुलांनी यश संपादन करावं, आपली उत्तुंग स्वप्न, ध्येय साकार करावीत असं नेहमीच पालकांना वाटत असतं. आपल्या याच स्वप्नांना बळ देणारी परीक्षा म्हणजेच पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा. स्पर्धा परीक्षेत यश म्हणजेच भविष्यातील यशाचा पाया पक्का करणे होय. म्हणूनच दैनिक पंढरीभूषण आणि साप्ताहिक दीपज्योती या माध्यमातून संपादक माननीय शिवाजीराव शिंदे पंढरपूर टॅलेंट सर्च अर्थात पी टी एस परीक्षा कित्येक वर्षांपासून सातत्यानं घेत आलेली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य विद्यार्थ्यांपासून सर्वांना परवडणारी आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारी स्पर्धा परीक्षा म्हणून या परीक्षेची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात अल्पावधीतच झालेली आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची ओळख व्हावी, त्यांच्या मनातील स्पर्धा परीक्षेची भीती कमी व्हावी, त्यांना अभ्यासाची गोडी लागावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षेचा यशस्वी स्पर्धक म्हणून नाव लौकिक मिळवता यावा या हेतूनं कार्य करत असल्यानं पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा अत्यंत यशस्वी ठरत आहे. या स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, केंद्रस्तरीय परीक्षेतून यशस्वी विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना रोख पारितोषिक, ट्रॉफी, शाल, श्रीफळ देऊन सन्मानपूर्वक गौरवण्यात येतं. त्याचप्रमाणे ज्या शाळा आणि मुख्याध्यापक आपल्या शाळेतून या परीक्षेसाठी जास्तीत जास्त विद्यार्थी बसवून गुणवत्ता यादीत आणतात, अशा शाळेस राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार देऊन त्या प्रशालेला गौरवण्यात येतं. शिवाय जे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांची पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षेची तयारी करून घेतात, अशा शिक्षकांना राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. या परीक्षेसाठी जुलै महिन्यापासून ते पंधरा जानेवारीपर्यंत वैयक्तिक किंवा शाळेतून नोंदणी केली जाते. परीक्षेचा अभ्यासक्रम हा त्या त्या इयत्तेच्या अभ्यासक्रमानुसारच तयार केलेला असतो. ही परीक्षा मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेतली जाते. एक मेला निकाल जाहीर केला जातो. अगदी नाममात्र शुल्क भरून विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतात. इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी शंभर रुपये, तर इयत्ता तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त दीडशे रुपये शुल्क घेतली जाते. गुणवत्तेस प्राधान्य देणारी, शिक्षक आणि पालक यांच्या हृदयामध्ये अभिमानास्पद स्थान निर्माण करणारी पंढरपूर टॅलेंट सर्च परीक्षा ही संपूर्ण राज्यामध्ये प्रचंड लोकप्रिय झाली आहे. आपण आपल्या पाल्याचा सहभाग लवकरात लवकर नोंदवून त्यांना भविष्यातील अनेक करिअरच्या संधींसाठी दरवाजे उघडून देऊया.
सहभाग नोंदवण्यासाठी पत्ता: दैनिक पंढरी भूषण कार्यालय, महालक्ष्मी कॉम्प्लेक्स, गुंडेवार हॉस्पिटल समोर, जुना कराडनाका, पंढरपूर.